नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता पाचवीचा परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकातील पाठ पहिला, आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. सूर्यमाला. आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो. ती सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी सात ग्रह आहेत. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावे आहेत. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. कोणत्या ते आपण शिकूया. सूर्यमालेतील खगोलीय वस्तू. काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात. उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात. सूर्यमालेत बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. ग्रह आपल्या उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. बटुग्रह म्हणजे ड्वार्फ प्लॅनेट. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने प्लुटोसारख्या खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते. नंतर आहे लघुग्रह, ॲस्ट्रॉइड्स. मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात. लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे, म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. इथे तुम्हाला सूर्यमालेची आकृती दाखवलेली आहे. त्यात मध्यभागी सूर्य आणि त्याभोवती परिभ्रमण करणाऱ्या खगोलीय वस्तू आणि त्यांच्या कक्षा दाखवलेल्या आहेत. या सूर्यमालेत ग्रह, उपग्रह, लघुग्रह, बटुग्रह यांचा समावेश होतो. या आकृतीचे निरीक्षण करून तुम्ही काही प्रश्नांची उत्तरं सांगायची आहेत. सांगा पाहू, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? अगदी बरोबर, बुध.
पृथ्वी सूर्यापासून कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या. पृथ्वी व बुध यांच्या दरम्यानचा ग्रह कोणता? आणि मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर असणाऱ्या ग्रहांची नावं तुम्ही क्रमाने लिहायची आहेत. तसंच सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही स्वतः सांगा. आता शिकूया गुरुत्वाकर्षण, ग्रॅव्हिटी. खगोलीय वस्तूंमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच आकर्षित करण्याची शक्ती असते. या शक्तीला गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतात. सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती तसेच ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून ठराविक कक्षेत परिभ्रमण करत असतात. याच पद्धतीने उपग्रह सुद्धा ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात. पहा, झाडावरून गळलेली पाने, फुले कोणत्या दिशेने पडतात? किंवा डोंगरावरून सुट्टे झालेले खडक, आकाशातून येणारा पाऊस कोणत्या दिशेला पडतो? खालच्या दिशेला. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवरच राहतात. एखादी वस्तू जोरात वर फेकली की ती शेवटी जमिनीवरच येऊन पडते. नवीन शब्द शिकूया, अवकाश. अवकाश म्हणजे ग्रह, तारे यांच्या दरम्यान असणारी रिकामी जागा, यालाच अंतराळ असेही म्हणतात. पृथ्वीपासून दूर आकाशात दिसणाऱ्या खगोलीय वस्तूंविषयी मानवाला नेहमीच कुतूहल राहिले आहे. त्यासंबंधी संशोधन करण्यासाठी तेथपर्यंत जायला हवे असे त्याला वाटे. परंतु पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते. त्यासाठी वापरात येणाऱ्या तंत्रास अवकाश प्रक्षेपण तंत्र, स्पेस लॉन्च टेक्नॉलॉजी असे म्हणतात. मुलांनो, माहित आहे का तुम्हाला भारतीय अवकाश मोहीम चंद्रयान भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो मार्फत चंद्रावर बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी पहिल्यांदा यान सोडले होते. चंद्रयान एक या नावाने ही मोहीम ओळखली जाते. यानंतर आणखी दोन वेळा चंद्रावर यान पाठवले गेले. मंगळयान हा भारताचा आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या हा उपक्रम मॉम एम ओ एम म्हणजेच मार्स ऑर्बिट मिशन या नावाने प्रसिद्ध आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगळयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले. हे यान मंगळ ग्रहाभोवतीच्या कक्षेत चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी प्रस्थापित झाले. पहिल्याच प्रयत्नात इस्रोने हे यश प्राप्त केले आहे. भारताची ही दोन्ही याने मानवविरहित आहेत. चंद्र व मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी ही याने पाठवली आहेत.
अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजेच रॉकेटचा उपयोग करतात. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. विसाव्या शतकात जगातील काही देशांनी अवकाश प्रक्षेपण तसेच अवकाशयानासंबंधी तंत्रज्ञान विकसित केले. शेकडो अवकाशयाने अंतराळात पाठवली. आपला देश अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानाच्या विकासासाठी प्रसिद्ध आहे. काही अवकाशयाने कायमची अंतराळातच राहतात, तर काही पृथ्वीवर परत येतात, तर काही दुसऱ्या ग्रहांवर किंवा उपग्रहांवर उतरवली जातात. काही मोहिमांमध्ये वैज्ञानिक सुद्धा अवकाशयानातून जातात, त्यांना अंतराळवीर म्हणतात. माहित आहे का तुम्हाला? भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवकाशात जाणारे हे पहिले भारतीय अंतराळवीर होत. इस्रो व सोव्हिएत इंटरकॉस्मॉस यांच्या संयुक्त अंतराळ मोहिमेसाठी अवकाश स्थानकात त्यांनी आठ दिवस वास्तव्य केले. अवकाशातून भारताकडे पाहताना त्यांनी भारतीयांना सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हा संदेश पाठवला. तसेच दुसऱ्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स यांच्या कार्याविषयी तुम्ही माहिती मिळवायची आहे. आता पाहूया कृत्रिम उपग्रह. शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणे व संदेश वहन करण्यासाठी कृत्रिम उपग्रह वापरतात. पृथ्वीभोवती एका परिभ्रमण कक्षेत ते स्थापित केले जातात. कृत्रिम उपग्रह अनेक वर्षापर्यंत पृथ्वीभोवती फिरत ठेवता येतात. हे नेहमी लक्षात ठेवा, पृथ्वीसारखी सजीव सृष्टी असलेला एकही ग्रह अवकाश संशोधकांना अद्याप सापडलेला नाही. त्यामुळे आपली पृथ्वी हा एक अनमोल ग्रह आहे. पृथ्वीवरील पर्यावरणाची कोणत्याही कारणाने होणारी हानी सजीव सृष्टीच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरते.